पांडुरंगाला साकडं घालण्यासाठी शिंगणापूर येथील शेतकरी रवाना. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा. सिंगणापूरचे सरपंच पांडुरंग बाळासाहेब खिलारे यांच्या संकल्पनेतून सिंगणापूर येथील ग्रामस्थांना शेतकऱ्यांना आर्थिक 50,000 रुपये महाराष्ट्र सरकारनं तत्काळ जाहीर करावे, तसेच शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा हा हेतू मनात घेऊन पांडुरंगाकडे साकडं घालण्यासाठी पंढरपुराकडे 50 गाड्या अंदाजे 2000 नागरिक पंढरपूरकडे रवाना झाले आहेत. महाराष्ट्रासह मराठवाड्यात पावसानं थैमान घातलं असून शेतकऱ्यांच्या तोंडाला आलेला घास संपूर्णपणे नष्ट झाला आहे. एकीकडे शेतकऱ्यांना आत्महत्यांशिवाय पर्याय उरला नाहीये. शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी 50,000 रुपये तत्काळ मदत करून आर्थिक मदत करावी, तसेच शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा अशी मागणी मनात घेऊन पांडुरंगाकडे सिंगणापूर येथील ग्रामस्थ साकडे घालणार असल्याची माहिती सिंगणापूरचे सरपंच आणि कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक पांडुरंग बाळासाहेब खिल्लारे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे.
खिल्लारे. आज आमच्या गावचे सरपंच पांडुरंग बालासाहेब खिल्लारे हे आम्ही 500 महिला आणि 1000 पुरुष हे पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूर येथे जाणार आहोत. पांडुरंगाला इतकं साकडं की शेतकऱ्यांची आर्थिक लय खूप नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांचे पीक आलेलं सगळं वाया गेलेलं आहे, नुकसान झालेलं, नाश झालेला आहे. पावसानं खूप पाऊस झालेला आहे, घरादारात पाऊस गेलेला आहे. हेक्टरी 50,000 मदत व्हावी आणि शेतकऱ्यांच्या पूर्ण सातबारा कोऱ्या व्हावा ही विनंती. पांडुरंगाच्या चरणी इतकं साकडं आम्ही घालू आणि मुख्यमंत्र्यांना कळकळीची विनंती आहे की आमच्या शेतकऱ्याची मागणी ही पूर्ण करावी.
नमस्कार, मी शारदा पांडुरंग खिल्लारे, मी या गावची सरपंच आहे आणि आम्ही आज पंढरपूर येथे महापूजे निमित्त आयोजन केलं आहे. त्यानिमित्त आम्ही गावातील पूर्ण महिला मंडळ, छोटे मुलं, वयस्कर लेकरं हे सगळे घेऊन जात आहेत. त्यानिमित्त आम्ही पांडुरंगाला हे साकडं घालत आहेत की महाराष्ट्रात पावसाचं खूप थैमान घातलं आहे, त्यामुळे की पांडुरंगाला एवढीच प्रार्थना आहे की सगळीकडे देवेंद्र फडणवीस साहेबांना एवढंच म्हणणं आहे की सगळ्यांना कर्जमुक्ती द्यावी. हेक्टरी देवेंद्र साहेबांना एवढंच आव्हान आहे की सरसगट की पूर्ण हे कोरा करण्यात यावा आणि प्रत्येक शेतकऱ्याला 50,000 रुपये टाकण्यात यावे.
30-35 क्रुझर आहेत आणि 5 ड्रायव्हर आहेत, असे 700-800 लोक घेऊन पांडुरंगाला दर्शनासाठी बी निघालो. महापूजा बी आहे आमची आणि देवाला साकडे घाले की आसामी संकट आले याच्यातून आम्हाला लवकर मुक्त करण्यात यावे ही विनंती देवासाठी आम्ही करण्यासाठी निघालेलो आहे.
एकीकडे पंजाब सरकारनं 50,000 रुपये हेक्टरी अनुदान दिलेलं आहे. मुख्यमंत्र्याला काय?
आम्ही मुख्यमंत्र्याला एवढीच विनंती करतो व दुसरं राज्य एवढं करू शकते, तिथे एक दुसऱ्या राज्याची सरकार आहे आणि इथं आमच्या राज्यामध्ये असं आहे की इथं केंद्रापासून तर गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत सरकार हे भाजपचं आहे. यांना आमची एक एवढी विनंती करावं की आम्हाला 50,000 हेक्टरी मदत देण्यात यावी.
शेतकऱ्याला काय आव्हान करतो?
पंजाब सरकारनं सुद्धा आम्हाला की माहिती कळाली की 50,000 रुपये हेक्टरी दिली आणि महाराष्ट्र सरकार का देत नाही, हीच आम्हाला विनंती करण्यासाठी आम्ही आज पांडुरंगाला साकडं घालण्यासाठी निघालेलो आहे.
तर शेतकऱ्याला आव्हान काय करता?
शेतकऱ्याला एक आवाहन करतो की बाबा सगळ्यांना आपलं सुखरूप राहावे, आपण आपल्या सरांती जाग्यात राहावे. आता आपल्याला आलेलं हे संकट याच्यातून निर्घोष मुक्ता करण्यात यावी एवढी शेतकऱ्याला विनंती करतो.
लोकनायक न्यूजसाठी राहुल धबाले, parbhani.
Loknayak news.